मुख्यमंत्री घरकर वसुली योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या 50% सवलतीमुळे तराडी परिसरातील ग्रामस्थांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. गुरुवारी आयोजित ग्रामसभेत ग्रामसेवक श्री देविदास धाडे यांनी योजनेबाबत सविस्तर माहिती देत नागरिकांचे मार्गदर्शन केले. या ग्रामसभेला पोलीस पाटील प्रतापसिंग गिरासे, सुतगिरणी संचालक सुदाम बापू धनगर, ओमकार नाना पाटील, समाजसेवक भूषण बागुल, दीपक पाटील, विशाल पाटील यांसह नागरिक उपस्थित होते. गेल्या काही वर्षापासून अतिवृष्टी, पिकांना भाव नसणे आणि आर्थिक मंदी यामुळे अनेक नागरिक घरकर भरू शकले नव्हते. ही परिस्थिती लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घरकरात 50% विशेष सवलत जाहीर केल्याने ग्रामस्थांमध्ये दिलासा आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अनेक नागरिक आता घरकर भरण्यासाठी पुढे येत आहे. या योजनेचा लाभ घेणारे सर्वप्रथम नागरिक म्हणजे गावातील माजी पोस्टमास्टर श्री ताराचंद जाधव यांनी या सवलतीचा लाभ घेत आपल्या भावना व्यक्त करत सरकारच्या निर्णयाचे स्वागत केले. स्थानिक ग्रामस्थांनीही या योजनेचे कौतुक करत या गावात सकारात्मकता निर्माण झाल्याचं सांगितलं आहे.
नमस्कार.
हॅलो, ग्रुप ग्रामपंचायत तराडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांच्यामार्फत प्रधानमंत्री मुख्यमंत्री कर वसुली 50% सवलत दिली जाणार आहे. त्यासाठी गावातील नागरिक ताराचंद मुरार जाधव यांनी सुरुवातीला प्रथमच आपली पूर्ण 100% कर वसुली पूर्ण केलेली आणि ग्रामपंचायतीला त्यांचा हातभार दिलेला आहे. म्हणून आपण स्थानिक नागरिक ताराचंद मुरार जाधव, माजी पोस्ट मास्टर यांचं मनोगत ऐकून घेणार आहोत.
नमस्कार. आज आनंद झालेला आहे. आदरणीय प्रधानमंत्रीजी और आदरणीय मुख्यमंत्रीजी यांच्या या 50% सबसिडी म्हणजे 50% आपल्याला ग्रामपंचायतीची करवसुली देण्यासाठी गव्हर्नमेंटने ऐलान केलं. त्यांचं मी त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि आत्ता जस्ट आज आमची ग्रामसेवा सभा झालेली 28/11/2025. या दिवशी 200-250 लोक आले. आमचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व मान्यवर, ग्रामसेवक, प्रशासक, सर्व माझे बंधू आणि भगिनींना हे आले. यांनी ग्राम सरपंच साहेब, प्रशासक जे आले, सर्व आजी माजी आले आणि ही व ग्रामसेवकांनी सर्व व्यवस्था केली आहे. त्यातून आज मला आनंद झालेला आहे. ग्रामसेवक साहेबजी, माजी सरपंच माझे सुनीलजी यांच्या समोर मी आज 100% मागची थकबाकी 31 मार्च 2025 आणि 1 एप्रिल 2005 म्हणजे मागची थकबाकी 50% 4 वर्षाची आणि काय आज या वर्षाची 1 एप्रिल 2025 टू 1 एप्रिल 2025 टू 31 मार्च 2024 100% वसुली आजची आणि मागची असं संपूर्ण 100% मी आज वसुली देतोय. या माध्यमातून ग्रामसेवक साहेबांनी, सर्व माझे पोलीस पाटील, सर्व गावकऱ्यांनी, आजी माजी मान्यवरांनी त्याला दुजारा दिला. मला स्वतःला मी रिटायर पोस्ट मास्तर असल्यामुळे याच्यात मला जाणलं, समजलं आणि उमजून मी आज पूर्ण 100% या ग्रामपंचायती माझ्याकडे थकबाकी पूर्ण केलेली आहे. त्यांचेही धन्यवाद देतो, त्यांना आभार मानतो आणि या दोन शब्द बोलतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मास्टर. असंच पूर्ण गावातील नागरिकांनी आपल्या ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत तराडी यांना मदत करावी आणि थकीत थकबाकी जमा करावी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रावसाहेब वानखेडे, शिरपूर, तराडी.